नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची विचारसरणी जी आहे ना ती खूप जबरदस्त आहे. सेना का जवान जितना साहस नहीं करता है ना दोस्तों, उससे ज़्यादा साहस करने का काम एक व्यापारी रखता है. व्यापारी विचारांचे ते दोघं आहेत. शिवसेना ही जी आहे ना, हा तुमचा बालविवाह होता आणि तुम्हाला दुसरा आयटम पटलेला होता, कळलं का? दुसरा जो अजित पवार आयटम आहे ना तो पटलेला होता. तुम्हाला विश्वास होता की शिवसेना नाही आली तरी फरक पडत नाही, अजित पवार बरोबर मी परत संसार थाटीन, हा विश्वास होता देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, आज जे काही मी स्पष्टीकरण देणार आहे ते राज्य सरकारच्या बाबतीत देणार आहे. देशामध्ये सर्वात भ्रष्ट पक्ष आणि सगळ्यात घाणेरडा पक्ष कुठला असेल तर तो काँग्रेस आहे, हे मी स्पष्ट सांगतो बरं का. आणि सगळ्यात सर्वस्वी श्रेष्ठ जर पक्ष कुठला असेल तर भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस होती, तेव्हा आपण त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं आणि त्यांना राज्य सरकारच्या स्थानी नेऊन बसवलंही. आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. देवेंद्र फडणवीसांनी त्या काळी प्रत्येक चौका चौकात जे कॅमेरे लावले गेले त्याच्यावर स्पष्टीकरण दिलं होतं, गुन्हेगारांवर करडी नजर, गुन्हेगारांवर करडी नजर. गुन्हेगार कोण? तुम्ही, आम्ही, सर्वसामान्य जनता. आपण हेल्मेट नाही वापरला की दंड, झेब्रा क्रॉसिंगवर गाडी आली तरी दंड, काही केलं तरी दंड. पाचशे हजार रुपये रोजचे कुठून ना कुठून तरी प्रत्येकाचा एक फोटो काढायचा आणि मारायचं. व्हॉल्यूम बिझनेस. प्रत्येक चौकात कॅमेऱ्यातनं कुठं ना कुठं तरी फोटो टाक आणि दंड टाक, बरोबर आहे. जनतेच्या खिशात मजबूत पैसा आहे, जनता देशातली करोडपती आहे, रोज त्याच्या खिशावर डल्ला मारायचा, बरोबर आहे ना. जनता देशामधले गुन्हेगार आहे, गुन्हे गुन्हेगारांवर करडी नजर म्हणत म्हणत प्रत्येक चौकात कॅमेरा लावून जनतेकडं हा हॅरेसमेंट करून अक्षरशः कॅमेऱ्याच्या दंडांवरनं वसुली चालू आहे. आणि त्याच्यानंतर एक्सप्रेस हायवेला ड्रोन कॅमेऱ्याने करडी नजर. तुम्ही जर गाडी वाहनं जर स्पीडमध्ये चालवत असाल तर ड्रोन कॅमेऱ्याने करडी नजर. ज्या वेळेस ही बातमी आली ना त्याच वेळेस मी फेसबुकवर पोस्ट टाकली होती, काय की बाबा ड्रोन कॅमेऱ्याची बॅटरी तेवढ्या वेळेस चालते का? ड्रोन कॅमेरा उडवायचा असेल तर त्याला ऑपरेटर लागतो, चोवीस तास ऑपरेटर कुठनं आणणार आणि तेवढी त्या ड्रोनची कॅपॅसिटी असते का? कुठल्या भाषा बोलता? हां, जनतेला मूर्ख बनवायचं, येडं बनवायचं. जनता तुम्हाला परत क्रॉस क्वेश्चनिंग करत नाही, क्रॉस क्वेश्चनिंग करणारच काय? हां, संविधानाने जनतेला बोलायचा अधिकार दिला आहे, पण कोणाशी? बायकोच्या झिंज्या ओढत ओढत बायकोशी बोलायचं नाही, फडणवीस चांगले नाही, अजित पवार चांगला, बाकी काय? जनतेच्या प्रश्नांची उत्तरं जनतेला कधी मिळणार आहे आणि कोणी विचारायची? तुम्हाला जो प्रश्न विचारतो तुम्ही त्याचे न नंतर अशी गेम करतात किंवा तुमचे कार्यकर्ते काय टॉर्चरिंग करतात ना, हे मी वर्षभरात पाहिलं आहे. ज्या पद्धतीने शिवीगाळ करतात, ज्या पद्धतीने फोन करून बोलतात, कमेंटमध्ये शिवीगाळ करतात, हां, हे नव्या हिंदुत्वाचे संस्कार आहेत. याचं स्पष्टीकरण नरेंद्र मोदींनी द्यावं. दोन हजार बारा साली मी तुम्हाला मतं दिली, दोन हजार चौदाला दिली, सतराला दिली, एकोणीसला दिली. तुमच्या जेव्हा जेव्हा निवडणुका येतात ना, भारतीय जनता पार्टीचा कट्टर मी हे आहे, मतदार आहे. कळलं का? वाजपेयी होते तेव्हापासून मी यांचा मतदार आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की भारतीय जनता पार्टीला सध्या मोदी सरकारने हायजॅक केलेलं आहे. कळलं का? भारतीय जनता पार्टीला मोदी सरकारने हायजॅक केले, म्हणून तुम्हाला काही बोलण्यातच अर्थ नाही. तुम्ही मोदींचा मोठा फोटो लावायचा आणि मोदीजींना काय मोदीजींना समर्थनार्थ मतं द्या म्हणायचं आणि त्या मोदींच्या लाटेत तुम्ही आयतं निवडून यायचं आणि लोकांचे पाहिजे तसे धिंडवडे काढायचे. काय लोकांना काय फरक पडतोय? तर त्या मोदींच्या लाटेमध्ये तुम्ही वाहून आलेली फक्त गाळ आहे, गाळ. हां, तुमची अवकात नाही, अवकात. दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही विधान भवनामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही म्हटला होतात की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. एकार्थी शब्दरचना केली तुम्ही, मी पुन्हा येईन, आम्ही पुन्हा येऊ, आम्ही पुन्हा येऊ, आम्ही पुन्हा येऊ. तुम्ही युतीमध्ये होतात. हां, महाराष्ट्रामध्ये तुम्ही एकटे नाही आहात. शिवसेना भाजपची युती होती. शिवसेनेला तुम्ही तिथंच हर्ट केलं, तिथंच हर्ट केलं. आज पंचवीस तीस वर्षांची वाजपेयी असल्यापासूनची तुमची शिवसेनेची युती होती हो. हां, तुमची आणि शिवसेनेची युती होती. आज पंचवीस तीस वर्षाचा मित्र आहे, सत्ता आल्यानंतर अडीच पोळी त्यांनी मागितली, अडीच वर्षाची सत्ता मागितली शिवसेनेनी. हां, ती द्यायची पण तुमची दानत नाही हो. हां, अडीच वर्षाची सत्ता देण्याची तुमची दानत नाही. ठीक आहे, मागलेली आहे. तुमचं पहिले तसं काही बोलणं झालंही नसेल फडणवीस साहेब, तुमचं तसं बोलणं काही झालं नसेल, पण बाबा आपण जिंकलोय या खुशीच्या भरात त्यांनी अडीच पोळी मागितली तर द्यायची दानत नाही वय तुमच्यात. आणि फडणवीस साहेब तुमच्यातच म्हणेन, त्याचं कारण असं आहे की अमित शहा आणि नरेंद्र मोदींचा राजकारणाची जेव्हा पद्धत बघतो ना, तर ते सत्तेसाठी कुठल्याही थराला जायला तयार असतात. कळलं का? नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची विचारसरणी जी आहे ना ती खूप जबरदस्त आहे. सेना का जवान जितना साहस नहीं करता है ना दोस्तों, उससे ज़्यादा साहस करने का काम एक व्यापारी रखता है. व्यापारी विचारांचे ते दोघं आहेत, ते गुजराती आहेत, ते मराठी नाही, ते आपल्या आपल्यातच तंगड्या ओढतील. दुसऱ्यांची घरं फोडणं हे त्यांचं काम जरी असेल ना तरी ते त्यांच्या समाजाचं आणि त्यांच्या राज्याचं चांगलं भलंच करतात. ते तुमच्यासारखे नाही आहेत. कळलं का? तुम्ही आज त्यांचं समर्थन घेऊन त्यांच्या लाटेत तुम्ही मुख्यमंत्री बनलात. तुम्ही तुमच्या स्वतःच्या कॅपेबिलिटीवर मुख्यमंत्री बनलेला नाहीत. त्यांच्या कृपा आशीर्वादाने आज तुम्ही मुख्यमंत्री आहात. हां, तुम्ही शिवसेनेला तिथंच हर्ट केलं. अडीच वर्षाची तुम्ही भलेही उद्धव ठाकरेंनी सत्ता मागितली, का दिली नाही? का दिली नाही सांगा ना, स्पष्टीकरण द्या. फक्त तुमच्या हट्टापोटी, कारण की तुम्ही म्हटलं होतात मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. स्वतःचे शब्द सा खरे करण्यासाठी तुम्ही हे केलं. आणि दुसरी गोष्ट, शिवसेना ही जी आहे ना, हा तुमचा बालविवाह होता आणि तुम्हाला दुसरा आयटम पटलेला होता. कळलं का? दुसरा जो अजित पवार आयटम आहे ना तो पटलेला होता. तुम्हाला विश्वास होता की शिवसेना नाही आली तरी फरक पडत नाही, अजित पवार बरोबर मी परत संसार थाटीन. हा विश्वास होता देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर तुम्ही केलं पण लग्न थाटलं पण. एक रात्री सकाळी सकाळी प आळंद कसे ते नवं नवविवाहित म्हणजे नवीन जोडपं कसं आळंदीला पळून जाऊन लग्न करतं, तसं सकाळी सकाळी जाऊन शपथविधी घेऊन तुम्ही मुख्यमंत्री पण झाले आणि अजित पवार उपमुख्यमंत्री पण झाले. तुमचा संसार पण थाटलं, पण घरच्यांना ते लग्न मंजूर नाही झालं म्हणून ते लग्न तुटलं, बरोबर आहे. आणि तुम्ही म्हणजे काट्यावर आलेले, तुम्हाला एकट्याला करमत नाही म्हणून काय केलं, मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणलं म्हणून तुमचा जुनाच आयटम परत पकडून आणला दोन अडीच वर्षात. त्यांच्या घरात आग लावली, त्यांच्या घरात भांडणं लावली, त्यांचं घर फोडलं आणि त्याच्यातनं अर्धे पकडून आणले आणि त्यांच्याबरोबर परत संसारात थाटले. जुना संसार तर थाटला, पण नवीन आयटमला कोण सोडणार म्हणून नवीन आयटमला पण उडवून घेतला, नवीन आयटमला पण उडवून घेतला ना. काय तुम्ही तर त्यांना त्यांच्यावर आरोप करत होते सत्तर हजार कोटीचे सिंचन घोटाळ्याचे. अजित पवार तर चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग. का आयटम आवडला का तो? तो आयटम आवडला? हां, लोकांची दिशाभूल करता का फडणवीस साहेब तुम्ही? हां, कुठल्या लेवलचं राजकारण आहे? अरे तुम्ही कधीतरी विचार करा, अजित पवार असो देवेंद्र फडणवीस असो, एकाच दिवशी दोघांचा वाढदिवस असतो. हे दोघंही लोक आहेत ना या देशाला लागलेली खूप मोठी कीड आहे. हे पण आहे ना स्वतःची सत्ता मिळवण्यासाठी कुठल्याही थराला जायला तयार आहेत. वाटेल ते करतील, वाटेल त्या चोऱ्यामाऱ्या करतील, वाटेल तसं वागतील. यांच्यावर विश्वास ठेवण्याच्या लायकीचे दोघंही नाहीत, दोघंही नाहीत. काय करतील भरोसा नाही. माझ्या समोरचा अनुभव आहे. तुम्ही आज वर काय निर्णय घेता, तुम्ही एकमेकांना शिव्या घालता, तुमच्यामुळं तुमचे कार्यकर्तेही एकमेकांना शिव्या घालत असतात, अक्षरशः शिव्या घालत असतात. पण तुमची युती झाली ना तर गोची खालच्या कार्यकर्त्यांची होते रे. त्या खालच्या कार्यकर्त्यांनी काय बोलावं? हां, भारतीय जनता पार्टीसाठी आम्ही मतं मागितलेली आहेत. आम्ही म्हटलं होतं की अजित पवारला बघा एक ना एक दिवशी शिक्षा होणार, आम्ही असं छाती ठोकून सांगितलंय. आणि तुम्हाला भारतीय जनता पार्टीकडे कित्येक लोकांची मनं वळवून भारतीय जनता पार्टीला मतं मी मिळवून दिलेली आहेत. पण ज्या लोकांना मतं द्यायला लावली आज तीच लोकं आम्हाला प्रश्न विचारतात, काय रे अजित पवार तर चक्की पिसणार होता, काय उत्तर द्यायचं आम्ही? हां, आम्ही तुमच्यासाठी लोकांना सांगतो ना की भारतीय जनता पार्टीला मतं द्या. काय करायचं? एक सर्वसामान्य नागरिक असून पण मी तुमचा प्रचार प्रसार करत होतो, काय मिळालं आम्हाला? गोट्या खेळतोय का आम्ही? का टाइमपास आहे आम्ही? हां, तुम्ही तुमच्या सत्तेसाठी कुठल्याही थराला जातात ना, याचा प्रचंड राग आहे, प्रचंड राग आहे. हां, आज गंमत अशी आहे की महानगरपालिका गेल्या दीड दोन वर्ष झाल्या बरखास्त आहेत. नगरसेवकांकडे जावं तर ते म्हणतात महानगरपालिका बरखास्त आहेत, प्रशासक बसलेलं आहे. प्रशासक म्हणजे कोण? पालकमंत्री, बरोबर आहे ना? महानगरपालिका पालकमंत्रीच चालवते ना. पालकमंत्री कुठल्या राज्या कुठल्या पक्षाचा आहे? सत्ताधारी पक्षात ना. मग सत्ताधारी पक्षात कोण आहे? कोण आहे? आता तुमची शिवसेना आणि भाजप युती पहिल्या टर्ममध्ये पहिल्या अडीच महिने वर्ष टिकली नाही, त्याच्यात आम्ही जबाबदार आहे का? आम्ही तर तुम्हाला मतं दिली ना. आम्हाला सुविधा देण्याच्या बाबतीत काय प्रॉब्लेम आहे? लॉकडाऊनमध्ये महाराष्ट्रामध्ये दोन लॉकडाऊन लागले, अख्ख्या भारतात एकच लागला.
हां, एका लॉकडाऊनचा मॉनिटर मिळालं, दुसऱ्या लॉकडाऊनचा मॉनिटर नाही मिळालं. राज्यामधली जनतेची काय अवस्था झाली याची कधी शहानिशा केली का फडणवीस साहेब? हां, अनेक तरुण आज नोकरी देणारे घेणारे नाही, नोकरी देणारे बना म्हणून तुम्ही मोटिवेशनल लोक स्पीच देतात. त्यामुळं कित्येक तरुण वेग छोट दुकानं भाड्याने वगैरे घेऊन कुठं चहाचा स्टॉल लावतात, कुठं काय करतात, छोटे मोठे उद्योग लावतात. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये जागा मालकांनी भाडी घेतली आणि बँकेकडनं जर लोन घेतलं असेल तर लोकल बँकांनी ते मॉनिटरिंगच्या माध्यमातून इंटरेस्ट पण घेतला, बाउन्सिंग चार्जेस पण घेतले, लेट पेमेंट चार्जेस पण घेतले, लीगल चार्जेस पण घेतले, एकही रुपयाची सूट नाही. तो जो तरुण आहे, जो एक रुपयाचा त्याचं इन्कम नाही तरी तुम्हाला सगळे चार्जेस भरायचे आहेत. त्यांना किती हॅरेसमेंट केली? हां, हॅरेसमेंट करायला गेल्यानंतर तो पोलीस चौकीत जातो, तो पोलीस कंप्लेंट घेत नाहीत. कारण काय आहे, ज्या फायनान्स कंपन्या फंडिंग करतात ना, त्या पण इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून तुम्हाला हप्ते देतात हो. बरोबर आहे. देशाचा पंतप्रधानच विकला गेलेला असेल तर पोलीस तरी त्या रिकव्हरीवाल्यांवर काय कारवाई करणार? हां, विचार केला कधी महाराष्ट्रातल्या जनता काय होरपळतीये? पण तुम्हाला काय फडणवीस साहेब, मी पुन्हा येईन ना. संसार दुसऱ्याचे फोडायचे आणि स्वतःची घरं भरायची, दुसऱ्याच्या घरात आग लावून दिवाळी साजरा करणारे तुम्ही. राज्याला जे काही वाटोळं केलं ना, याला सगळ्यात मोठी जबाबदारी देवेंद्र फडणवीस साहेब तुमची आहे. मी स्पष्ट आरोप करतो, तुमची आहे. तुम्ही जे काही केलं ना महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षात, प्रचंड प्रमाणात मलाच नाही जनतेत पण राग आहे, जनतेत पण राग आहे. अहो जनतेत सोडा, तुमच्या पक्षातल्या काही कार्यकर्त्यांचा नेत्यांचा तुमच्यावर राग आहे, कळलं का? आणि एक लक्षात ठेवा, सगळ्यात मोठी गोष्ट, महानगरपालिकेच्या निवडणुका तर होऊन जाऊन द्यायच्या होत्या. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमची काय अवकात आहे ना, ही जनतेने दाखवल्यानंतर मग लोकसभा लावायची होती. पण तुम्ही सगळ्यात पहिले लोकसभा लावली ना, तुमच्यावरच्या रागाचा परिणाम जर आत्ता जर लोकसभेमध्ये जनतेने दाखवला तर मोदी पंतप्रधान कसे बनतील हो? हां, मोदी येतो मुमकिन आहे ना? काय मोदी येतो मुमकिन आहे ना? मोदींना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही एवढे झगडताय ना? हां, मोदी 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 काय? हां, आमची इच्छा आहे ना त्यांनी पंतप्रधान बनावं, हां, पण तुमच्या अशा वागणुकीनंतर का त्यांना मतं द्यावी? ग्राउंड लेवलवर काय कंडिशन आहे? हां, काय परिस्थिती, जनतेचं काय, जनतेला काय मिळालं? मेट्रो दिली म्हणजे काय सगळं झालं नाही. मेट्रो व्यतिरिक्त काय? स्मार्ट सिटी बनवणार होते पुण्याला, काय मिळालं पुण्याला? अरे रस्ते ठीक नाही आहेत, फुटपाथ एवढे मोठमोठे बांधायचे आणि त्याच्यावर काहीतरी ते लोखंडी जिम बिम करायची, लोक आपली त्याच्यावर सकाळी येऊन व्यायाम करतात, त्यांना व्यायाम करतात म्हणजे त्यांना वाटलं झाला देशाचा विकास. हा विकास आहे का? हां, रस्त्यावर लोकांना व्यायाम करायला उतरवणं हा विकास आहे? हा स्मार्ट सिटी आहे. लोकांना पटत असेल पण सर्वसामान्य एक जो सुजाण नागरिक आहे ना, एकदा त्यांना विचारा हा काय प्रकार आहे, मूर्ख बनवतायत तुम्ही जनतेला. हां, मूर्ख बनवतायत, अक्षरशः मूर्ख बनवतायत. नका बोलायला लावू, खूप काही बोलू शकतो. एवढे कपडे काढेन ना की तुम्हाला सुचणार नाही काय चाललंय. आज महानगरपालिका बरखास्त असल्या कारणाने नगरसेवक सांगतात प्रशासक बसलेलं आहे आणि राज्य सरकारकडे जावं ना तर सगळ्यात पुढची गंमत, मुख्यमंत्री जे आता एकनाथ शिंदे आहेत त्यांनाही प्रश्न पडतो की ते उद्या मुख्यमंत्री राहतील की नाही राहतील. का? कारण त्यांच्या चड्डीला तुम्ही धरून ठेवलंय. फडणवीस साहेब, त्यांच्या चड्डीला तुम्ही एवढे मोठे लट लठ्ठ माणूस लटकून बसलेला आहे की ते सारखे त्यांची चड्डीच धरून बसलेले आहेत. मी मला मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री. हां, त्यांना माहितीच नाही आहे ते उद्या मुख्यमंत्री राहतील की नाही राहतील. अशा अवस्थेमध्ये तो माणूस राज्य कसं चालवत असेल? काय अवस्था आहे देशाची? हां, कुठलं राजकारण आहे, कुठल्या थराला तुम्ही लोकांनी राजकारण नेलंय? हे वाजपेयींचे विचार होते का? हां, तुम्ही आम्हाला सांगता का जनतेला? जनतेला मूर्ख बनवता का? हां, जनतेला तुम्हाला तुम्ही मूर्ख जे बनवलंय गेल्या पाच दहा पाच सहा वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये तुम्ही जे काही राज्याची अवहेलना आणि जनतेची अवस्था करून ठेवली ना, महाराज एक लक्षात ठेवा, तुमची धिंड तर मी काढणार, कळलं का? महानगरपालिका झाली, आज राज्य सरकार झालं, उद्यापासनं मोदी सरकार. आता मोदी सरकारची काय काय ख्याती आहे, काय काय परिस्थिती आहे, आता उद्यापासनं ते लोकसभेच्या निवडणुका चालल्या आहेत, त्यामुळं मी आत्ता जास्त करून महानगरपालिका आणि राज्य सरकारवर बोलणार नाही. पण उद्यापासनं शंभर टक्के मोदी सरकार. नमस्कार.